हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तर नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर mi_chiu10 नावाच्या. तर बघताय तुम्ही, मला खलबत्ता घेण्यासाठी मी तर दुकानामध्ये गेले होते, पण घ्यायला गेले एक आणि घेऊन आले दुसरंच. तर हे आहे गोरोबा काका भंडार, मटका भंडार असं या दुकानाचं नाव आहे, जे की राजतोरणवरून नसरापूरकडे जाताना लागतं डाव्या हाताला. तर तिथे गणपती गौरायासुद्धा आलेले आहेत. इतके सुंदर सुंदर मुखवटे आलेले आहेत की तुम्ही नक्कीच पाहू शकता. याच्यामध्ये एक छान एक अस्थेटिक असा एक त्यांच्याकडे मिरर पण आहे, दोन आहेत ॲक्च्युली. आणि हे गणपती गौरायांचे मुखवटे तर किती सुंदर आहेत. त्यांच्याकडे शाडूच्या मातीचे गणपतीसुद्धा अवेलेबल आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही त्यांच्याकडे आत्ता ऑर्डर देऊ शकता, म्हणजे गणपती येईपर्यंत ते तुम्हाला नक्की बनवून देतील हवा तसा गणपती. तर इथं गौरायांच्या मूर्त्या किती सुंदर मुखवटे आहेत आणि गौरायांच्या बॉड्याही यांच्याकडे उपलब्ध आहेत. पूर्ण बॉड्या इतक्या सुंदर आहेत, किती सुंदर त्यांना ब्लाऊज पीस आहे, त्यांच्या अंगावर दागिने आहेत. आणि त्याचप्रमाणे मातीची लागणारी सगळी भांडी यांच्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला दिवाळीच्या वेळेस दिवाळीच्या वेळेस जर तुम्ही किल्ले वगैरे करत असाल तर किल्ल्यांवर ठेवण्यासाठी सैनिकही यांच्याकडे उपलब्ध आहेत. भातुकलीच्या खेळामधली छोटी छोटी भांडी, मातीची भांडी जी की पाण्यात वापरली तरी खराब नाही होणार अशी भांडी आहेत. त्यांच्याकडे एक मातीची घंटीसुद्धा आहे आणि ही छान त्यांची गोड मुलगी आहे. तुम्ही बघू शकता त्यांच्याकडे खूप सारं सामान आहे, जे की आपण कोणाच्या पूजेला गेलो किंवा कोणाच्या वास्तुशांतीला गेलो तर त्यांना गिफ्ट म्हणून देण्यासाठी यांच्याकडे खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. तुम्ही एकदा यांच्या दुकानाला नक्की भेट द्या. गौराया गणपतीसाठी तर तुम्ही याच्याशिवाय कुठे जाऊच नका असं मी म्हणेल. रिजनेबल रेटमध्ये ते तुम्हाला सगळं लावून देत आहेत आणि याच्याशिवाय दुसरं आपल्याला काय हवं असतं. मातीची भांडी सोडली तर त्यांच्याकडे बरेच असे अँटिक पीस आहेत जे तुमच्या गार्डनमध्ये तुम्ही वापरू शकता किंवा चुलीवर कढया, मातीच्या कढाई त्यांच्याकडे विठ्ठल रुक्माई बी अवेलेबल आहेत. आणि त्यांच्याकडे मातीचे वॉटर बॉटलसुद्धा अवेलेबल आहेत, जे की उन्हाळ्यामध्ये फार उपयुक्त ठरतील काम करणाऱ्या माणसांसाठी. आणि ही सुंदर असे देवारे, अँटिक पीस त्यांच्याकडे खूप जास्त आहेत. एकदा नक्की भेट द्या यांच्या दुकानाला, कारण असे कारागीर आता खूप कमी राहिलेले आहेत ज्यांच्याकडून आपण हा वारसा पुढे नेऊ शकतो. आपल्या मुलांना तिथे घेऊन जा, वेगवेगळ्या व्हरायटीज बघा आणि घरात मांडण्यासाठी शोसाठी अशी छोटी छोटी भातुकलीसारखी भांडीसुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. मी काही घेतलं त्याचा व्लॉग मी टाकते शेवटी, पण तुम्ही नक्की इथे जायला विसरू नका. असे छोटे छोटे गणपतीचे दिवेसुद्धा त्यांच्याकडे आहेत, जे की न पाझरणारे आहेत. खूप चांगल्या प्रकारे त्यांना भाजून ठेवलं आहे. मी ह्या गणपतीच्या मूर्त्या पाहिल्या, खूप सुंदर आहेत. कोणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा गाडीमध्ये लावण्यासाठीही खूप छान आहेत.
असे मातीचे कपसुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या डिझाईनचे, खूप सुंदर मातीचे असे सुंदर असे भाजलेले कप आहेत. तांब्या आणि फुलपात्रसुद्धा त्यांच्याकडे मातीमधून उपलब्ध आहे. सगळ्यात जास्त मला आवडली ती ही छोटी चूल. माझं घर घेतल्यानंतर मी त्यांना माझी एक इच्छा बोलून दाखवली होती की मला चूल हवी आहे ना. आपण गॅसवर दूध उतू जी घालवण्याची पद्धत आहे, म्हणजे अग्नीची पूजा करून जेव्हा आपण घरामध्ये पहिलं अन्न शिजवतो ते दूध उतू घालवतो, तर ती जी पूजा मला करायची होती ती मला चुलीवर करायची होती आणि आम्हाला त्यावेळेस चूल उपलब्ध नाही झाली, त्यामुळं आम्ही तेच ते तो विधी गॅसवरच पार पडला. असो, तर आम्हाला येताना खूप जास्त उशीर झाला आणि येताना अवनीला सँडल घ्यायचा होता, तर तिचा हा रॅम्प वॉक इथे चालू आहे. आणि पण तिला जो हवा होता तो सँडल घेतला नाही, कारण शाळेमध्ये तिच्या अलाउड नाही येते. येताना जर कोंढाळकर लस्सी पिली नाही तर हा समाज मला स्वीकारेल का या भीतीपोटी आम्ही ती लस्सी पिली. येताना टोल नाक्यावर खूप जास्त गर्दी झाली. तुम्ही या ठिकाणी कधी जाणार असाल तर तुम्ही येताना कोंढाळकर लस्सी नक्की प्या. प्या नाही म्हणायचं तर खा म्हणायचं, कारण ती लस्सी खूप जास्त दाट आहे आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या फ्लेवर्समध्येही लस्सी उपलब्ध आहे. एकदा ट्राय नक्की करा. तर आम्ही येताना ही शॉपिंग केली जी आम्ही दुसऱ्या दिवशी उघडून तुम्हाला दाखवतोय. आल्यानंतर स्वयंपाक पाणी सगळं बघायचं होतं, त्यामुळे मी ते ओपन नाही केलं. आणि अवनीचा हट्ट होता की मी ते ओपन करताना मी हवी आहे इथे, त्यामुळं मग आम्ही दुसऱ्या दिवशी ओपन करायचं ठरवलं. तर हे कप घेतले मी मातीचे, जे की मला 50 रुपयाला एक पडला, पण ह्या कपची क्वालिटी खूप छान आहे. वाटल्यास आपण याला कलरही देऊ शकतो बाहेरून, जशी हवी तशी डिझाईनही त्याच्यावर काढू शकतो. आणि हे कप अजिबात गळत नाहीत. मी वापरून बघितल्यानंतरही तुम्हाला रिव्ह्यू देते. जर त्यांनी सांगितलं जर हे कप गळाले, जसे दिवे गळतात तसे जर हे कप गळाले तर मी नक्की रिटर्न घेईन, तुम्ही नक्की रिटर्न घेऊन या असं त्यांनी सांगितलेलं आहे. खूप छान प्रकारे भाजलेले आहेत हे कप आणि खूप जास्त सुंदर आहे. त्यात वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्ही पाहिले असतील, पण अवनीच्या बाबांना हे कप आवडले. ते चहा लवर आहेत, त्यांना चहा प्यायला खूप जास्त आवडतो. आणि दुसरी आम्ही फक्त दोनच वस्तू घेऊन आले, एक तर हे कप आणि दुसरं म्हणजे अवनीचा मातीचा गल्ला, जे की तिला खूप दिवसापासून हवा होता. तिने हा प्लॅस्टिकचा गल्ला, इथे मी फोटो लावते, हा गल्ला तिने तयार केला होता. काहीतरी.
तर आज मी माझ्या बाबांकडनं 50 रुपये घेतलेले, त्यातले 45 रुपये मी खर्च केले आणि हे राहिलेले 5 रुपये मी ह्या गल्ल्यामध्ये टाकत आहे. 5 आता अशीच मी बचत करेल यामध्ये आणि खूप सारे पैसे साठवेल.
त्याच्यावर तारीख टाक त्या गल्ल्यावर आणि आपण बरोबर एक वर्षाने हा गल्ला फोडायचा.
हो. हो.
तर तुम्ही बघू शकता आम्ही त्याच्यावर तारीख टाकली आणि तारीख टाकल्यानंतर मिशन चालू झालं पैसे साठवायचं. मग इकडे तिकडे सगळे जमा असणारे पैसे तिने बाहेर काढले. माझ्या पर्समधले, त्यांच्या पाकिटातले, कुठे डब्यात ठेवलेले कुठलेही पैसे तिने चिल्लर गोळा केली आणि पैसे टाकायचं मिशन चालू झालं. आता तिने ठरवले दररोज 10 तरी रुपये का होईना पण मी त्याच्यामध्ये टाकणार. आता बाबांकडून आल्याला तिने 100 रुपयाची नोट घेतली आणि 100 रुपयाची नोटही तिने टाकली. असं झालं आमचं मिशन, पैसे वाचवणे. तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला? तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर तेही असं बचत करतात का पैसे? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही तिथे खरेदीसाठी गेलात तर काय काय खरेदी करून घेऊन आलात आणि तुम्हाला तिथल्या वस्तू कशा वाटल्या मला सांगायला विसरू नका. मी वाट बघते तुमच्या कमेंटची. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.